सांगली प्रभाग क्रमांक नऊ मध्ये अभयनगर राजपूत कॉलनी येथील अतुल माने यांच्या संकल्पनेतून शिवमंदिर कंपाऊंडचे उद्घाटन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आले आहे. भाजप युवा नेते अतुल माने यावेळी बोलताना म्हणाले, गेली पस्तीस वर्ष या जागेवर महापालिकेचे नाव लागले नव्हते. आमदार गाडगीळ यांच्या माध्यमातून या जागेला नाव लागले आहे. तसेच गेल्या वर्षी महाशिवरात्रीनिमित्त अभयनगर राजपूत कॉलनी येथील शिवमंदिराच्या ओपन स्पेसचे उद्घाटन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी दादांकडे कंपाऊंडसाठी निधीची मागणी करण्यात आली होती. त्या मागणीनुसार महापालिकेच्या वतीनं आज सत्तावीस लाखाचे शिवमंदिर कंपाऊंड आणि प्रवेशद्वाराचे उद्घाटन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आले आहे. यावेळी आमदार गाडगीळ बोलताना म्हणाले, यापुढे कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार सभामंडप सुद्धा लवकरच उभा करू असे आश्वासन दिले आहे. यावेळी भाजप शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, भाजप महिला जिल्हाध्यक्षा गीतांजली ढोपे पाटील, भूपाल सरगर, रवींद्र ढगे, अमित देसाई, राजू पठाण यांच्यासह भागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज इकडे या ठिकाणी या ओपन स्पेसला वॉल कंपाऊंड आणि प्रवेशद्वार असा कार्यक्रम एक वर्षापूर्वी आम्ही लोकांना शब्द दिला होता, तो आज पूर्ण झाला बरोबर एका वर्षामध्ये. यापासून उपस्थित असलेले आपले जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग साहेब, जिल्हा महिला अध्यक्ष गीतांजली धोपे पाटील, अतुल आहे, पठाण आहे, आपला खेडू बंडू सरगर आहे, ढगे सर आहेत, विश्वजित आहे, राठोड आहेत, आमचे मित्र पवार पण आहेत आणि सर्व इथे नागरिक बंधू भगिनींनो. आणि जेव्हा मी एखाद्या ठिकाणी जातो कार्यक्रमाला, ते आता पुढच्या मागणी काय येणार आहे हे मला आधीच कळते. त्यामुळे त्याप्रमाणे तुम्ही जे आता मागितलं सभामंडप, आपण या म्हणजे पुढच्या वर्षात पूर्ण करण्याचा प्रयत्न करू, एवढी आपल्याला तुम्ही शब्द देतो. अभिनंदन.
भोई साहेब, मागच्या महाशिवरात्रीच्या दिवशी आपण संध्याकाळी याचं भूमिपूजन केलं होतं आणि त्याचवेळी आपण सांगितलं होतं की या भागाचा कंपाऊंड वॉलचा प्रश्न सुधीरदादांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करू. या जागेचा इतिहास म्हणजे दादा, या जागेला गेली पस्तीस ते पस्तीस वर्ष महापालिकेचं नाव याचं नोंद होत नव्हतं. ते तुमच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी महापालिकेचं नाव या ओपन स्पेसला प्रथमतः लावून घेतलं. त्यानंतर महापालिकेच्या माध्यमातून आपण सत्तावीस लाख रुपयाचं कंपाऊंड वॉल आपण मंजूर केलं. त्याचप्रमाणे कमान आणि कंपाऊंड वॉल या ठिकाणी दादाजी आपण परवा रुंदीकरणाचे प्रस्ताव कामांचे जे दिले होते, त्या रुंदीकरणाच्या कामाचा आपल्याला इतका फायदा झाला की या भागातले जवळपास नऊ कोटीचे रस्ते आपण रुंदीकरण करायला तुमच्या माध्यमातून भाग पाडलं व त्या रुंदीकरणाच्या माध्यमातून जे साईड पट्टीचे जे खोलीकरणाचं काम झालं, त्या ह्याच्यातून आम्ही हा जवळपास सत्तर डंपर हे मलबा आणि मुरुम या ठिकाणी टाकून हा पूर्ण खड्डा होता, या ठिकाणचा आपण भराव करून घेतला. त्याचप्रमाणे या पुढील भागा कार्यक्रमामध्ये सुद्धा आपण या परिसराचा विकास करण्यासाठी तुमच्या माध्यमातून प्रयत्न करू. जे जे काही करावं लागतं ते तुमच्या माध्यमातून आम्ही इथून पुढे करणार आहेत. पण आपण जे या भागाला या रजपूत मळा या ठिकाणी रजपूत कॉलनी याचं असं नामकरण झालेलं आहे आणि याला तुम्ही सत्तावीस लाख रुपये इतका भरघोस निधी मंजूर करून दिल्याबद्दल इथल्या सर्व नागरिकांच्या वतीनं मी आपणा सर्वांचं अभिनंदन करतो.